नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया असं म्हणत प्रत्येक कार्याची सुरुवात गणपतीच्या आराधनेने होते. म्हणून हिंदू धर्मात गणेश चतुर्थीला खास महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाते. या दिवशी गणपतीची विधिवत पूजा करण्याबरोबरच उपवास करण्याचीही परंपरा आहे. फेब्रुवारी किंवा माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी अठ्ठावीस फेब्रुवारीला आहे. संकष्टीचा शुभ मुहूर्त, महत्त्व, चंद्रोदय वेळ तसेच गणपतीला दुर्वा का प्रिय आहेत ते आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रात घराघरात संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. या दिवशी भक्तगण उपवास करतात आणि मनोभावे गणपतीची पूजा करतात. असे म्हणतात की या दिवशी गणेश संकट नाशनम स्तोत्राचे पठण केल्याने तुमची सर्व दुःख दूर होतात. गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो आणि आपल्या कामातील प्रत्येक संकट दूर होते. असे सांगितले जाते की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्यास शुभ लाभ मिळतो. या दिवशी काही खास वस्तूंचे दान केल्याने तुमचा आनंद द्विगुणित होतो, तसेच तुमच्यावर येणारे सर्व त्रास, संकटे दूर होतात. घरातील संपत्तीत वाढ होते, तसेच सुखसमाधान आणि शांती याची अनुभूती होते. पंचांगानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी अठ्ठावीस फेब्रुवारीला पहाटे एक वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी एकोणतीस फेब्रुवारीला पहाटे चार वाजून अठरा मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीमुळे संकष्टी चतुर्थी अठ्ठावीस फेब्रुवारीला साजरी होत आहे. संकष्टी चतुर्थीला म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजून चोवीस मिनिटांनी चंद्रोदय होईल. चतुर्थीला चंद्राची पूजा करतात. चंद्रोदय झा चंद्रोदय झाल्यानंतरच उपवास सोडला जातो. संकष्टी चतुर्थीला गरीब आणि गरजू लोकांना कपडे आणि अन्नपदार्थाचे दान करा. व्यवसायात इच्छित यश मिळवण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला दुर्वाच्या एकवीस गाठींसह गूळ घातलेले लाडू अर्पण करावेत. हा उपाय केल्याने व्यवसायात वाढ होते. तर गणपतीला दुर्वा इतक्या का प्रिय आहेत ते आपण पाहू. गणपतीला दुर्वा अत्यंत प्रिय आहेत. या संदर्भात एक कथा सांगितली जाते. अनलासूर नावाचा एक राक्षस होता. या दैत्याच्या कोपामुळे स्वर्ग आणि धर्तीवर त्राही त्राही माजली होती.
अनलासुराचा अत्याचार दिवसेंदिवस वाढत होता. सर्व देव हैराण झाले होते. अखेर ते गणपतीला शरण आले. अनलासुराचा आतंकाचा नाश करण्याची विनंती केली. गणरायाने संपूर्ण जगाचे रक्षण करण्यासाठी अनलासूर राक्षसाला गिळले. यामुळे गणपतीच्या पोटात जळजळ होऊ लागली. देव, ऋषीमुनी या सर्वांना त्यांना जमतील ते उपचार सुरू केले. कुठून तरी गणपतीच्या अंगाचा देह शांत व्हावा आणि त्याला थंड वाटावे म्हणून अनेक औषधी वनस्पतींचा उपयोग करणे सुरू झाले. वरुणाने थंडगार पाण्याची वृष्टी त्याच्या अंगावर केली. नीलकंठ शंकराने आपल्या गळ्यातील नाग काढून त्याच्या गळ्यात घातला, पण काहीच उपयोग झाला नाही. तेव्हा अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमुनींनी प्रत्येकी एकवीस दुर्वांची जुडी गणपतीच्या मस्तकावर ठेवली. आणि काय आश्चर्य, दुर्वांकूर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगाचा दाह कमी झाला. तेव्हापासून गणपतीला दुर्वा आवडू लागल्या. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.